Ratnagiri मधल्या देवरुख इथं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या प्रचारसभेत नाव न घेता नारायण राणेंवर जोरदार टीका केली. काम करणारे करतात, न करणारे बोंबलतात. या मतदारसंघात कुणीतरी झेंड्यांचं दुकान काढलंय, त्यांना ना विचार ना कृती, बापाकडे एक झेंडा, भावाकडे एक झेंडा, पोरगा तिसरा झेंडा घेऊन फिरतोय, असं म्हणत राणे यांचं नाव न घेता जोरदार टीका केली.
तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष.
मी असं ऐकलं की या मतदारसंघात एका कोणीतरी आपल्या घरामध्ये झेंड्यांचं दुकान काढलंय. कोणता झेंडा पाहिजे? अमुक पाहिजे, घे. माणूस पण पाहिजे का? मग माझे वडील तो झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येतील, माझा हा पोरगा हा झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येईल, दुसरा पोरगा हा झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येईल, नातवंड थोडी लहान आहेत ती पण झेंडे घेऊन तुमच्या बरोबर येतील. असं वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळे झेंडे घेऊन चालले. गुंडागर्दी वाढली होती, पण त्या गुंडागर्दीला तुम्ही सगळ्यांनी मर्दपणाने उत्तर दिलं आणि ती गुंडागर्दी एकदम कायमची गाडून टाकली, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायचा.